झी 24 तासच्या बातमीनंतर स्वतःला अवताला जुंपणाऱ्या अंबादास पवार या शेतकऱ्यांना आता मदतीचा ओघ सुरू झालाय. सहकार मंत्र्यांनी या शेतकऱ्याची भेट घेऊन त्यांचा सातबारा कोरा केला, तर बुलढाण्याचे आमदार Sanjay Gaikwad यांनी सुद्धा या शेतकरी कुटुंबाला बैलजोडी भेट दिली. बैलजोडी घेण्यास पैसे नसल्यानं अंबादास पवार यांनी स्वतःला अवताला जुंपून शेतीची मशागत केली होती. झी 24 तासने ही बातमी दाखवल्यानंतर थेट पावसाळी अधिवेशनात त्याचे पडसाद उमटले. त्यावेळी सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी फोनवरून संवाद साधत सातबारा कोरा करण्याचं आश्वासन दिलं होतं. आता पाटील यांनी थेट पवार यांच्या घरी जाऊन चौकशी केली असून संपूर्ण कर्जाची भरपाई करत सातबारा कोरा केला.
Zee 24.